नमस्कार मित्रांनो, आजचा जो मी व्हिडिओ बनवत आहे तो फक्त तुमचं सेक्च्युअल स्टॅमिना आणि तुमचे सेक्च्युअल पॉवर कशी नॅचरली आपण वाढवू शकतो त्या विषयावर आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी काउन्सिलिंग करत आहे, सातत्याने तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून तुम्हाला लैंगिक आयुष्यामध्ये चांगलं एज्युकेट करून तुम्हाला जास्तीत जास्त जे काही समस्या असतात त्या घरच्या घरी तुम्ही सॉल्व्ह करू शकता. त्यासाठी मी नवीन व्हिडिओ बनवत असतो. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना या माझ्या व्हिडिओचा बेनिफिट झाला पाहिजे, हाच या व्हिडिओ बनवण्यापाठीमागचा माझा उद्देश राहिलेला आहे. तर मित्रांनो, चला तर आजचा व्हिडिओ चालू करूया. एक आपण सिम्पल ड्रिंक घेऊया. त्या फक्त सिम्पल ड्रिंकमुळं आपल्या सेक्च्युअल परफॉर्मन्समध्ये आपण कसं इम्प्रूव्ह करू शकतो त्याच्याविषयी आज थोडीशी माहिती घेऊया. जसं की मी तुम्हाला सांगेल की हे आहे लेमन, निंबू आणि हे जिंजर, अद्रक, ह्या दोघांचं कॉम्बिनेशन इतकं छान आहे. हे जर तुम्ही एक ग्लास पाण्यामध्ये एक निंबू पिळला आणि थोडंसं याचं एक म्हणजे 1 ते 2 इंच असा तुकडा घेऊन याचा जर रस काढून त्याच्यामध्ये टाकला तर मला वाटते हे जे ड्रिंक होणार, हे ड्रिंक तुमच्या शरीरामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणून चांगलं काम करणार, एल आर्जिनिन चांगलं सिक्रेट करणार. हे सिट्रस फूड असल्यामुळं याच्यामध्ये व्हिटॅमिन सी खूप जास्त असतं, त्याच्यामुळं आपल्या जे काही रक्तवाहिन्यामध्ये जे काही म्हणजे अडथळे निर्माण झालेले असतात किंवा काही जखमा झालेल्या असतात किंवा इन्फ्लेमेशन झालेलं असतं, ते हे सिट्रस फूड कमी करायचं निंबू चांगल्या प्रकारे काम करू शकतं. पण एकाच दिवसामध्ये तुम्हाला याचे रिझल्ट येणार नाही. जर डेली बेसिसवर चाय पाणी न घेता चायच्या ऐवजी तुम्ही फक्त एक निंबू सरबत त्याच्यामध्ये जिंजर टाकून जर घेतलं तर मला वाटतं की तुमचा ब्लड सर्क्युलेशन फास्ट होईल, तुमच्या इंद्रियाकडचा ब्लड फ्लो वाढेल आणि त्याच्यामुळं तुमच्या इंद्रियाच्या रक्तवाहिन्या पण थोड्याशा डायलेट होतील आणि त्याच्यामुळं तुम्हाला केव्हाही म्हणजे इरेक्शनचा प्रॉब्लेम येणारच नाही. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात ह्या तुम्ही खरोखर मी तुम्हाला सांगतो, ह्या जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर फॉलो करत असाल, काही पथ्यपाणी पाळत असाल तर खूपच चांगलं तुम्हाला रिझल्ट भेटू शकतात. कारण की तुम्हाला माहीत आहे सिट्रस फूड, निंबू आणि जिंजर जे असतं हे आपण चायबरोबर पण घेतो किंवा लेमन टी पण घेतो, तर याचं आपल्या बॉडीला डिटॉक्स करण्यासाठी, आपली डायजेस्टिव्ह सिस्टम क्लीन करण्यासाठी हे खूप आपल्याला अत्यंत उपयोगी आहे. आणि डायजेस्टिव्ह सिस्टम जर चांगली इम्प्रूव्हमेंट झाली असेल तर कोणतेही आपण जे काही पदार्थ, विटॅमिन्स वगैरे जे काही घेतो आपण, त्याचं ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं आणि इनडायरेक्ट आपलं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवण्यासाठी आपल्याला हे फक्त दोन गोष्टी आपल्याला चांगल्या मदत करू शकतात. म्हणून to increase the testosterone in your body, to improve your stamina, पूर्ण तुम्हाला चांगलं दगडी ताटता येण्यासाठी हे डेली हे एक ग्लास ड्रिंक तुम्ही जर घेतलं तर मला वाटतं तुम्हाला कोणतेही अश्वगंधा, शिलाजीत सारखे महागडे औषधी किंवा कोणत्याही डॉक्टरांकडे जाण्याची गरजच पडणार नाही. तरी मित्रांनो, ह्या सिम्पल टिप्स मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून देत असतो, खरोखर तुम्ही फॉलो करा आणि एक महिन्यानंतर रेग्युलर तुम्ही घेत असाल त्याच्यानंतर तुम्ही कॉमेंट करा, नक्कीच तुम्हाला याचे बेनिफिट दिसून येतील. धन्यवाद मित्रांनो.